पुण्यातील भाजपचे आमदार yogesh tilekar यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येचा उलगडा करण्यात पोलिसांना काही प्रमाणात यश आल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी या प्रकरणात केलेल्या तपासात अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. सतीश वाघ यांची हत्या करणारा शेजारचा व्यक्ती असल्याची आधी चर्चा होती, पण आता पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार सतीश वाघ यांच्या घरातील त्यांच्या पत्नीनेच त्यांच्या हत्येची सुपारी दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून हा सर्व प्रकार झाल्याचं समोर येत आहे. पोलीस तपासात या बाबी समोर आल्या आहेत. या घटनेप्रकरणी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. भाजप आमदार yogesh tilekar यांचे मामा सतीश वाघ हे उद्योजक होते. ते 9 डिसेंबरला पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले होते. या दरम्यान ब्लूबेरी हॉटेलबाहेर चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी त्यांना जबरदस्ती गाडीत बसवत त्यांचं अपहरण केलं होतं. ही अपहरणाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता. या दरम्यान त्याच दिवशी रात्री एका ठिकाणी घाटात सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला. सतीश वाघ यांची अपहरणानंतर लगेच त्याच गाडीत चाकूने भोसकून 72 वेळा वार करून हत्या केल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी पोलिसांचा युद्ध पातळीवर तपास सुरू होता. या प्रकरणावरून विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जात होता, तर दुसरीकडे पोलिसांचा तपास सुरू होता. पोलिसांनी या प्रकरणी 4 आरोपींना अटक केली. यासाठी पोलिसांनी पुणे सोलापूर मार्गावरील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले होते. या तपासातून 4 आरोपींना अटक करण्यात आली. यानंतर सतीश वाघ यांच्या शेजारी राहणाऱ्या भाडेकरूने त्यांच्या हत्येची सुपारी दिल्याची माहिती समोर आली. आरोपी भाडेकरूने सतीश वाघ यांच्या हत्येसाठी आरोपींना 5 लाख रुपये दिल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी तपास करत धाराशिवमधून एका आरोपीला नुकतीच अटक केली होती. त्याच्या चौकशीनंतर आता पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाल्याची शक्यता आहे. सतीश वाघ यांच्या पत्नीनेच प्रेम प्रकरणातून आपल्या पतीच्या हत्येची सुपारी दिली होती, अशी धक्कादायक माहिती आता पोलीस तपासात समोर आली आहे.